चला भाऊ बहिणींनो, आज शिवण्याचा बड्डे. बड्डे गर्ल, बड्डे गर्लचा केक तर काय आला नाही अजून.
हे कोणी ठेवलं इथे हे सगळं हे पाण्या इथे पुस्तक पिस्तक
होय, केक केक आणा, केक केक आणा, केक.
हे जाण ते जाण.
कशी दिसती?
कोण आहे ते तिथे ठेवून त्या टेबल ह्याच्यावर वर.
अरे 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 ती ही होईल हो. ती केक काढून ठेवावं नीट नाटका.
ठीक आहे, ठीक आहे. थांबा थांबा, दोन मिनिटं जरा दम करा जरा.
मी काढू का मग? मला येतो का?
हा काढ ना मग. तुला काय, तुलाच सांगितलं ना मी.
जाऊ दे शिवड्या तुला का
मग तू म्हणली की तुला यायचं.
ए, तो हात नको लावू. ए, परत आण, परत
काय पिले पिले
मोठी परत आण. त्या परातीत काढून ठेव.
अगं मोठ्या परात चार पोरगी.
परातीत कशाला, त्याच्या खाली कागद असतो.
त्याच्या खाली असतं ती कागद असतो.
हो का? अपूर्व अपूर्व बघू,
चांगली दिसते का?
लय भारी झकास.
दिसती दिसती चांग.
इथंच खाला ना वर. पाहिजे इकडे दे.
चला ए, थांबा थांबा, नीट व्यवस्थित मांडा. हम्म, थांबा आता थांबा.
जास्त पडत.
चाकू काढावं लागणार आधी. सर सर तू अपूर्व बाजू सर, आधार सोड.
काड्याची पेटी आणली का अपूर्व?
शिवण्या हातात धर.
ती पोस्टच काढा ना.
हीच काढायचंय ना मग ती.
काढायचं चाललेले.
ही झाला काय केक?
हम्म, काय नाही हो, ते थोडा उलसा दाबलेला आहे.
अरे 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 अरे, ती योगीला बसावली होती ना गाडी माग घेऊन.
हा ते होत. ए थांब, तुला अपूर्वा म्हणलं ना, तू थोडं दोन मिनिट दम काढ थोडा.
भारी आहे केक, भारी आहे.
हा आवडला का? <laughs> आवडला का शिवण्याला?
हा,
शिवण्याला आवडला
हम्म, उचला ते खालचं.
ते तिकडं तिकडे दिसली.
हो का? शिवन्या असा केक आणलाय शिवन्याचा.
गुलाब लय भारी आहे इथं.
अगं बाय, गुलाबच आवडली वय. बड्डे गर्लला गुलाबच आवडली बाबा. बड्डे गर्लला गुलाब आवडले, गुलाबाचे फूल. त्याच्यात मेणबत्ती होती ना.
घे ती पुढे घे सगळं ती.
घे बरं.
ए अपूर्वा पिलू घे पुढे घे सगळं ती. ही घे ना पुढं, तिथं ती लागतंय तिथं ते.
आणि सहाची दिली का काय बाबाने? सहाची दिली आहे का? मागच्या वेळेस बी अशीच पाचशे का काय काय त्या हिच्या वेळेस काय दिली हो? नऊचा आकडा म्हणून सहाची मेणबत्ती दिली. आता सहा वर्षाचा आहे का? जाऊ द्या,
लावाच नको.
नाही लावत बाबा
काय ती
मेणबत्ती. केकच थोडस झालं बरं का इथं ही गाडीवर.
मम्मी, कापायचं ना?
पाहिजे ना.
हा
थांब.
काय नाही अडचण.
अ, इकडून कापायचं का इकडून?
थांब शिवण्या, इकडून कापायचं असतं पण थांब जरा.
थांब थांब.
आणि फुग फोडू नका, राहू द्या पुढच्या वाढदिवसाला.
एक दोन फोडू दे.
हा
एक दोन दोन फोडू देखली तुम्ही.
एकच फोडायचा, एकच. एक उदबत्ती पेटून आणा नाही.
नाही नाही, ती चांगली चांगली नका फोडू, फक्त ह्यो फोडाय.
काड्याची पेटी कुठे आहे?
उदबत्ती नाही नाही ते फुगा फुगा फोडायला उदबत्ती पेटून आणायची.
थांब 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 लावते. साखर आणली का?
फक्त एवढं फोडायचं ना.
काड्याची पेटी.
काळीची पेटी पिली समानते.
ए भाऊच्या इथून हळदी कुकाच आण रे मामा.
इथं आहे ना आधी कुकू.
ह्याच्यात हाय, ह्याच्यातलं ही झालंय, संपलंय.
आता कुलूप लावलं, कुलूप लावलंय वाटत.
कुलूप लावलं.
कुलूप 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 लावलंय.
त्या एक त्या ड्रावर मध्ये कुंकाचं असन पुडी असन तिथं.
आणला का काढ?
त्या खालीच्या ड्रावर मध्ये आहे ना कुंकाची पुडी.
ए आपल्या देवाच्या ड्रावर मध्ये आहे ना ही असं देवाच्या ड्रावर मध्ये कुंकाची पुडी असेल बघ.
खाली खाली खाली.
पप्पा हे असं चालतं ना,
हा हा
असं एकामेकाला वेगळं वेगळं.
चलतं चलतं. चालू झालेलं कळत ना.
हिरवी लाईट लागली, परत लाल लागती.
हां हां
हिरवी लाल, हिरवी लाल म्हणजे काय?
चला लाईटीचं काम आहे तिथं बाहेर या बरं तुम्ही पोरांनो.
ए लाईटीपासून साईडला व्हा.
लय भारी वास नाही येत राव.
दादा इकडं.
इथं.
एक मोठ्या भांड्यात ठेवायला पाहिजे होता का? भांड्यात काय करायचंय? खाली आहे ना त्याच्या खोक.
बरं आहे ते. पोकळ
वात काय पाण्यात भिजली होती काय तडतड वाजती होय अपुरा.
काय माहित, माझा हात वल्ला होता.
हा तूच केली मग गेम. दर ही काड्याची पेटी ठेव.
बाहेर त्या तू इकडून हो इकडून.
या ताय पुढं उठा. ती वामीचा पप्पा नाही आला होय बाई. इतक्या लवकर?
दुखत आहे ते.
ते पातळ की रे बा.
अगं ती फ्रीज मधलं पीठ होत ग.
काय दुखत आहे? होय.
थंडी ताप.
थंडी ताप ह्या वातावरणामुळे वातावरणामुळे
अच्छा, ते उचकी राहिली तर थंडी ताप.
गार लागत आहे गार.
ते उद्या डॉक्टर यायचा, शेख डॉक्टर पण टोचून घेऊ.
दे मावशी.
पोरींनो तुम्ही एक पलीकडून व्हा, इकडून आधार दिसतोय रे त्या बलाचा. इकडं व्हा, ती पलीकडं व्हा तिकडं.
या ना इकडं.
पलीकडून इकडे ये ना, जा ना पलीकडं.
हो, तिकडे जावे आमच्याकडे.
हे काय दाबलंय? फोटो काढला खडाक.
हे नाही लावलं मम्मी.
अयो बाया बघ आता हे. निघाला का चांगला?
मग
हे कसं लावतात ग?
काठी कुठे रे बाबा?
असं असं फिरवायचं असं.
असं.
हा हा.
किती बऱ्याच असतंय का?
बास की का रातभर फिरवतच बसते.
बसू का सुशीलबाई?
साखर घाल तोंडात.
बसायला काय झालं?
क- ही टाक. काय म्हणतात त्याला?
तांदूळ.
त्या टोपडीवरनं खालीच येतात या.
बाय आणलंय तेवढंच. हो ताई, ताई आहेत ना माग.
काय तुझं कपाळ.
ती लावा ना ताई, ती अं, ही लावा ना, तांदूळ लावा इथं.
अरे देवा देवा.
हा लावा त्याच्यावर तांदूळ.
नाही, त्याच्यावर बसणार सु असा सुका आहे ना.
बसणार इथं इथं वर लावायचं ना, इथं वर लावा ना, वर लावा ना, वर
बसलं दोन कवायला बसलं.
वरत लावून.
वर लावा टिळा इथं आणि त्याच्यावर बसवा तांदूळ. ते बायडा त्याने हळदी कुंकू लावलं ना. हा. तस आता कशी बड्डे गर्ल दिसती. ये ग.
आपी चिकट झालं का ती?
त्याला काय नाही, नुसतं ती लावलं तरी जमल ती सोनं.
काय? नाही
ते काय महाग आहे ना.
आमच्या अंगाला पुसली का जाऊन आलती बाई सुशीलबाईच्या अंगावर.
आता काय बाई, तुझं तर काय
सुशीलबाईच्या अंगावर जाऊन आलती बाय, पापच आहे.
मला होय.
काय तुमच्या अंगाला.
हा.
काय बघायचं?
ती राहू दे, राहू दे. तांदूळ टाक डोक्यावर. पियाकडे दे आता.
हो का? हो का बाय? हो का हे केलं? बसली आता. हो.
असंच ना.
काय करायचं किड्याला?
लाव ना हळदी कुंकू, आधीच ववळायला लागली.
लाईटीने येते, लाईटीने येते तर वारा नाही.
ताई हळदी कुंकू लावा ना सगळ्यांना.
होतं पण काय.
पिलीच्या रानात एवढं गडबड नका, थिरपण नाही का?
बरं मी लावते.
नाही सांगते मी.
हळदी कुंकू.
झालं का आता? कोण राहिला? अयो. आता अंगातलं नको वाटतंय बाया काढायला, लय गार लागत.
लय गार लागते बाय.
राहू दे.
नको नको.
मी नाही काढ बाय अंगातलं मग काय नाही.
डोक्यावरच हे हाय ना, अजून काय करायचं?
हम्म धर चल. धर ना, तू ये ना.
हम्म, बस एवढं.
हळदी कुंकू लावतो का बायांना?
हा लावते मी हळदी. थांबा लावते.
दे कशी.
कुठं जात नाही तिसरी गोंद्याला गेलं नाही गाडी बसली.
लका पैसे पाणी कुठं ठेवलं नाही काय लका?
हे मग मी तुला ना दहा रुपये.
दहा रुपये ठेवले का?
आईने वावरलं काय?
आणि त्यांच्या फोनमध्ये
दहा रुपये कर. वीस रुपये.
आधी वळ ना.
थांब थांब, हे कोण?
मला हळदी कुकाच बघ.
नुसतं ववळ असं ओके ताई.
अगं बाई, ओलं आहे का का?
हा.
तीच लावायचं का?
वर नको लावाय.
सुक्क बी इकडं.
सुकत सुकत बरं आहे. कशाला ओलं कर ना खाली.
ती सांडायला लागली.
आई.
उलट
धर.
मग
ए पाचशेची नोट निघते आई ना आता.
थांबा थांबा, हजाराची निघाल.
हा.
पाचशे.
हजाराची बंद झाली.
पाचशेची नोट नातीसाठी.
पाचशेच्या निघते ना.
एवढे वीस रुपये.
अरे पगार झाले.
धर, ओ.
आता लाव.
इकडे इकडे.
लावते.
इकडे इकडं. तिला बी लाव इकडे. इकडे की.
भांडणं करायची नाही परत अशी म्हणतात हा.
करायची.
असं ना?
हा.
बर बर बर.
कसं तरी छायला लागली.
लय पोरं तरी.
हा चला चला, थांबा थांबा, देवापाशी नेऊन ठेव. नाहीतर राहू दे, राहू दे, थांबा.
हा मग.
कोंबड्याला लावाय की.
ही देवापाशी ठेव.
Shivanya, happy birthday to you.
थांबा थांबा.
Happy birthday.
थांबा ए.
ए थांबा, ए थांबा, ए.
हा एकच फोडायचा. थांबा थांबा.
ए थांबा थांबा थांबा, गडबड.
थांबा थांबा.
ए थांबा, ए ए थांबा ना, दोन मिनिट थांबा की काय, थांबा ना, गडबडच करता येईल का नेमकं? थांबा.
ए, थांबा ए, थांबा होय, थांबा.
सगळ्यांना फोडायचं. एकच फोडायची आणि ती सगळे फुगे.
थांबा ए, थांबा, दोन मिनिट थांबा जरा.
फोडत नाही तर.
कसं मग बर्थडे काय असतो?
बर्थडे असतो.
लय गडबड बाई ह्याची. काय तर.
फोडायचे. फोडू नका प्लीज. ही नको, जाऊन दे मग ते. आज किरण दीदीच्या बर्थडेला राहिलं द्यायची बी नाही ऑर्डर केलं फुगे.
दिसलं पाहिजे सगळं.
लाव चांगलं जरा व्हिडिओ होती.
Happy birthday to you, happy birthday Shivanya, happy
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Shivanya.
अजून बबन नाही.
फोडू नको हा. नको फोडू.
थांबा ए, थांबा थांबा.
हा, बस बस ये.
बस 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 बस.
ए, धर चल.
पडा पडा.
बस झालं, बस झालं.
ती ग बस, मला जीव
का पडा?
चला, प्रत्येक जणांनी केक चारताना एक एक फोटो काढा.
ए, योगेश, चल.
अरे वा, मी तुला काय सांगते?
धरा तुम्हाला चारती.
थांब ना, थांब की जरा, जाऊन दोन मिनिटं.
ए, धर ग.
मला नाही बाबा आवडत.
हा, लय नको मोठा.
हा करा. फोटो काढा फोटो.
तोंडात बसता नाही लय लेकराच्या. एवढा वास असतोय का ते एक खाली.
आता काय बाया, लेकराचं तोंड किती बारीक आहे बाया, एवढ्या एवढ्या मुंगीवाणी. ओ ताई, फरसाना ही अं, दे बरं, चला सगळ्यांना.
थांब थांब थांब.
यात मी काय
मुरमुरे नाही आणले. थांबा, ती प्लेट.
हो, ती केक पण कापत आहे ती.
नको
अ, कापा.
मी आणि पिलू वाटू का? मी आणि पिलू तर वाटतो.
हा, वाटत.
होय, चल बाई. मी पिलू तर आपण दोघं वाटू.
शिवण्या उठली काय? बर.
मी सगळ्या चॉकलेट हा, birthday झाला. Birthday आला. झाला झाला birthday मग आलाय.
ते आम्हाला माहिती आहे, दरवर्षी तुम्ही बर्थडे होत झाले याचा.
तुम्हाला वाटत असेल की अं, हीच वेळेस आहे, असं नाही, तुमचा प्रत्येक वेळेस असंच आहे.
आम्हाला गाडी बाई.
माहितीये का? हा, गाडी नाही भेटली. तुम्ही आता बाउंड्रीच्या बाहेर राहत नव्हता हो.
नाही नाही नाही.
प्रत्येक वेळेस ही दादाची आई ती काय करते? वाढ- वाढदिवस झाल्यावर येतात का नाही? प्रत्येक वेळेस आहे का नाही?
लस घालायची केल्या तू.
हा?
पिंडीच्या लस घालायची केला समजायचं. त्याला बोलायला जायचं म्हणलं ना, देव कोणी
घेऊन जाणार मी काय घ्या- नाही आल्यावर लवकर काय घेऊन जायचं?
इकडे दे. थोडा चॉकलेट चॉकलेटचा पुडा पुडा इकडे तो तिकडे अरे इकडे दे. एवढे.
गप आहे. नका आम्हाला राहू
काय नाही होत तेव्हा.
एका एका ह्याच्यातच होता ना.
बघा, ही जोड आहे ना अं, शेवट सगळ्यात येते आणि दरवर्षी हीच आहे यांचं.
शेवट येते, कायम.
हा, फोन करतो आम्ही, काही करतो, काही करतो.
यायला इष्टीच भेटली नाही आम्हाला.
बाउंड्रीच्या बाहेर.
बाउंड्रीच्या बाहेर होती.
बारकाला बारकाला देतो.
अरे संजू, तिथून आलं ना चिखलाने हात पाय भरलेले होते, हात पाय धुतले.
तेवढ्याला बारकाला बारकाला
हो, दरवर्षी तुमचा हातपाय भरलेला असते, नळ लागलेला असतो, काहीतरी असतं तुम्ही कामात दरवर्षी, एक वर्ष नाही.
काय केलं ग दिवसाचं खरं सांग. ए, दरबारी नाही घे.
नाही नाही सुद्धा.
हो ताई, दरवर्षीच आहे का नाही?
हम्म, दरवर्षी.
काही एकच वर्ष आहे असं?
तू काढून.
काय?
चॉकलेट पण अरे इथं केकवर ठेवलं तर आण ना.
अरे इकडं आण ना.
अरे यार, हे तिथं केक वर दिलं ना,
हे आई तर
ताटात ताटात ठेवा.
तिथं वाटाय चाललेत ना, सगळे केक बरोबर दिले जातात ना.
शिवड्या.
इथं टाकायच्यात, ह्याच्यात टाकायच्यात.
मामाला आत्याला दे.
उठतो इथून मधून.
घ्या तुम्ही.
ह्यांना दे.
आपल्याला नंतर.
दिलं दिलं.
अरे किती पेटी का?
बरं, बर्थडे गर्लला कसं काय वाटलं? छान वाटलं ना?
किती पेटी ह्याच्यात?
हा?
मामाला दिलं ना तुला बी.
छान वाटलं ना?
मामाला वरचे राहिले.
मला मागणी येऊ दे. हा.
चॉकलेट तोड जाऊन गेली काय तोंडाची?
हा, कसं वाटलं?
बघ, एक दोन तीन चार पेटी कुणाला तर देत होती.
खूप छान वाटलेलं आहे बर्थडे गर्लला. आमचा फोटो काढा, बहिणी बहिणीचं काढा, जावा जावाचं काढा, काढा ना जावा आमचा फोटो.
मला मला मजा असते. कॅमेरा.
सेल्फी घ्या ना राव.
कॅमेरामॅन फोकस आहे का नाही?
मला तुला खायचंय का?
खायचंय तिला.
मग तिला नको का?
Cameraman focus.
मी काय मला का
तुम्ही सुरू केलं काय तिच्या खायला?
गेलं.
मग काय करा?
हा.
बस बस.
मग काय त्याच्याकडे बघत बसायचं बे. खाय बाडा, त्याला अजून केक दे.
नाही, केक नको मला.
खाना फरसान दे, चॉकलेट दे.
फरसाण चालले. दिली.
अरे देवा,
तुला घे ना.
मला तर का चॉकलेट नाही दिलं.
ती ववाळताना पण नाही काढलं ग फोटो. हा
अरे चॉकलेट दे ना मामा. पाच पाच दे तुला चॉकलेट सगळं खाऊन टाकले आता.
हा.
नाही नाही, मी केली. बारकी.
अरे मला नाही आवडत.
नाही नाही नाही, चॉकलेट आणि पिल्ली पण.
अरे खाली बसा, पंगत धरा.
अपूर्वा, कस काय वाटलं?
हा काय?
चालेल.
ए थांबा, अपूर्वाला, शिवण्याला, पोरांना विचारू द्या कसं वाटलं र बर्थडे?
बा बहीण ना मी चालली.
लय भारी.
हा
लय भारी.
बा बहीण सांगून चालले ना, केक ते चाललंय खायला.
हा काय चाललंय?
केक.
बर बर बर.
भावा बहिणी
सुमन बाय काय खाय ना?
नाही तर लय भारी
थांब बाबा, होतंय.
हा
निघाली तिकडे.
खावा. मामाला दे ग अजून केक, फरसान आत्याला दे.
मला नको देऊ.
आत्या ते खा केक घ्या केक.
हे काय हाय ह्यात? हे काय मला ते नको.
त्याला काय नाही हिव आलं, खा.
मी त्या बेकरीवाल्याला पन्नास वेळा म्हणलंय अंड्याचा आहे का अंड्याचा आहे, तो म्हणलाय नाही नाही नाही.
हाय हाय हाय, अंडा आहे मिक्स.
कशाचा अंडा आहे मिक्स?
अगं हाय,
अगं वेगळं अंड्याचं वेगळं करते.
कसला केक केला तरी अंड्याशिवाय केक होत नाही.
अंडा अंडा आहे त्या केक. आता मी एक घास खाल्ला, हिनं चारलं नाही मला थोडा. अंडा आहे त्या केक मध्ये.
आता त्यो तर नाही म्हणतोय, त्याला काय पाप करायचं माळकऱ्या लोकांना अंड्याचं चार.
त्याला ऐकायचं आहे.
हा
तसं नाही, ते देत- देतच नाही तर तसे दे नाही नाही केकवाले आहेत ना,
चॉकलेट केक ह्याचा म्हणून घेतला ना चॉकलेटचा त्याचा अंडा
अगे
आईस केक बी बनवतात आणि दुसरा बी अंड्याचा बी बनवतात, दोन्ही बनवतात, तसं नाही बनवते.
हा हा
ते अंडे असल्यामुळे म्हणजे
मग त्यांना धंदा का बंद करायचा काय तेव्हा लोक?
मग अशाने त्यांना पाप किती लागल लोकांना, माळकरी लोकांना अंड्याचं केक चारतात म्हणलं.
अंडा आहे केक मध्ये, अंड्यामध्ये केक आहे आपलं काय केक मध्ये अंडा आहे.
तर अं, अरे केक
मी नाही कधी घेत.
शिवण्यात दिला ना केक.
तर अजून द्या तुम्ही, अजून द्या एक छोटा आहे तुमचा.
अरे सगळ्यांना पोच झाला का केक? सगळ्यांना भेटला का केक? हा.
खावा खावा.
ए बाय, बघून बायकोला चारून दिला का मला?
ए बायकोला राहू द्या, ती वाट बघते नवरा कवा चारतोय, नवरा नवरा चारायचा होय.
ए काढ रे त्यातला एक. हा हा थांब, देणारच नाही ते, देणारच नाही, देणारच नाही.
नको मला, राहू द्या राहू द्या, नका लय टेन्शन घेऊ.
त्याच्यापेक्षा
तुला बघून गाणंच म्हणणार होती गुलाबी साडी, पण काळी साडी दिसल्यावर परत गप पडली.
मग म्हणायची काळी साडी काळी. या भावा बहिणी फरसाण खायला.
दाजीला चारला का नाही केक?
मी काय केक खात नाही. माझ्या वाटणीचा माझ्या वाटणीचा पण मी दाजीला दिलाय तुमच्या.
योगीन चारला का नाही? मामा केक घ्या अजून.
नको नको केक नको.
आतिया खा खा, नातीचा आहे वाढदिवस.
गोड
मोबाईल फुटला तुटला.
नाही तर किड, आम्ही काय पेरलं नाही तर बाय किड. हो बंद करावं ती लाईट, झालं काम तिचं झालं.
झालं का?
जाऊ किती.
राहून दे.
घरात घरात बरं राहू द्या, इथंच राहू द्या.
हम्म, हम्म.
हा हा.
सगळ्यात शेवटून येणारी पार्टी म्हणजे हो का ही सगळ्यात शेवटून येते कवा बी नवरी नव नवरदेव नवरीला घेऊन जाणार आणि मग ही शेवट वराड घालवा येणार <laughs> रडताना.
नवरीचा डोळा पुसाय
हो गाडी ती बाउंड्रीच्या बाहेर राहतात ना, त्याच्यामुळे त्यांना गाड्या सापडत नाही त्या.
नियमानं पण आज हॉटेलमध्ये नाही पाहिजे होतं पुन्हा जाणार.
हो नेऊ ना, नेऊ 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 पुढच्या वर्षाला नेऊ.
स्पेशल मावशीला आणि काकाला न्यायला पाहिजे होतं नाही.
मावशीनं द्या पाहिजे होती पार्टी.
मावशीला आणि काकाला स्पेशल हॉटेलमध्ये जेवायला न्यायला पाहिजे होतं.
नाही पिया बी म्हणत होते आज पार्टी दी मम्मी पार्टी दी, पण तिचा बाप बाहेर होता ना, ती पैसे घेऊन यायचं होतं म्हणून मी वाट बघत
बड्डे बिड्डे असला म्हणजे बाहेर.
त्या तांब्यात थोडं पाणी
होती.
होय बर्थडे, होय पिया, स्पेशल पार्टी कुठं असते बर्थडेची?
नाही न्यायचं ना एक दिवशी सगळ्यांना हाटीलात घेऊन जाईन, सगळ्यांना नेईन, सगळ्यांना म्हणजे
ए थोडं पाणी आण. दादा, ए पाणी
आम्हा दोघाला न्याय पाहिजे होतं का? आमचं म्हणणं होतं आम्हाला हॉटेलमध्ये न्याय पाहिजे होतं श्रीगोंद्याची एखाद्या.
ए दादा, थोडं पाणी आण रे मला.
नेईन नेईन, नको टेन्शन घेऊ. माझं काय बघतीस तू, जाईन घेऊन.
उद्या
बर्थडे स्पेशल जरा
हा
मी बी घरी येऊ उद्या, तसं काय नाही.
वेगळं वाटलं असतं.
हा? म्हणजे तुम्ही घेऊन जाणार आहे? ओय, एक एक बघ बघ
ए, मग
डिच्चक डिच्चक.
मग बायकोचा मान राखला का नाही नवऱ्याने?
सगळीच असं काय असं.
उद्या आम्हाला शाळा आहे तुझ्या बर्थडे दिवशी
अगं तुझ्या बर्थडे दिवशी फुल
हॉटेल तिकडेच केक बिक नाही, केक आण इकडे.
हम्म हो का, निम अर्ध फोडलंच तरी भावा बहिणीनं फुग बाकीचं राखून ठेवलं व. हो का, हाय का व, लय जपलं व जीवाच्या पलीकड. <laughs> फुगावतानाच काय फुटलं होत.
मामा तरी पण फोडून टाकलं.
हा
लोक ईदालचा फोडणार होते.
ह्यो लय ह्यो लय कावला होता फुग फोडायसाठी. ह्यो
ते काय एकच पडला ना त्यांनी, मोठा होता.
एकच फोडला, आपण पाच फोडले.
ह्यो आणि ह्यो ह्यो एक ह्यो.
तुझ्या बर्थडेला मी एक फोडले, त्याने पाच फोडले.
चला चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.